नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या हप्त्यांबद्दल अनेक प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार का? तर याचं उत्तर असं आहे मित्रांनो, जर आपण पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा विचार केला तर आपल्या देशाचे उपराष्ट्रपती यांनी आपल्या राज्य सरकारला विनंती एक फक्त प्रस्ताव मांडलेला आहे की आपण शेतकरी बांधवांना जे काही वार्षिक पीएम किसान योजनेदरम्यान वार्षिक प्रत्येकी 6,000 रुपये देत आहोत, तर ते शेतकरी बांधवांच्या उत्पादन खर्चासाठी किंवा उत्पादन खर्चाचा जर आपण विचार केला तर त्यासाठी खूप कमी आहेत. त्यामुळे या निधीमध्ये वाढ करून प्रत्येकी वार्षिक 6,000 रुपयांऐवजी प्रत्येकी 30,000 रुपये करण्यात यावा असा प्रस्ताव राज्य सरकारकडे उपराष्ट्रपती यांनी केलेला आहे. परंतु त्या बदल्यात राज्य सरकारकडून अद्याप मात्र कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आपल्याला येणारा पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तर तो इथून मागे जसं की आपण प्रत्येकी 2,000 रुपयांचा लाभ घेतला त्याच पद्धतीने येणारा हप्ता म्हणजे 20वा हप्ता सुद्धा आपल्याला प्रत्येकी 2,000 रुपयांचाच मिळणार आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये आम्ही वाढ करू असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या शेतकरी बांधवांना दिला होता. परंतु हिवाळी अधिवेशन झालेलं आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे, परंतु या कुठल्याही अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीसाठी कुठल्याही प्रकारचा GR काढण्यात आलेला नाही. आणि त्यामुळेच जसं की आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पाठीमागील हप्ते प्रत्येकी 2,000 रुपयांचे आपल्या खात्यामध्ये जमा झाले, त्याच पद्धतीने येणारा नमोचा 7वा हप्ता सुद्धा आपल्याला प्रत्येकी 2,000 रुपये जमा होणार आहे. म्हणजे पीएम किसानचे 2,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये असे एकूण आपल्याला प्रत्येकी 4,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांना एकच प्रश्न आहे की म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर मित्रांनो, आता लक्षात घ्या, पीएम किसानचा आपल्याला 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा झाला आणि मग 4 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि 4 महिन्यानंतर आपल्याला हा हप्ता भेटत असतो. म्हणजे जून महिन्याच्या शेवटी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित आहे. त्याच पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जर आपण विचार केला तर हा 6वा हप्ता भेटून सुद्धा 3 ते 3.5 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा आपल्याला आता जमा होऊ शकतो. म्हणजे पीएम किसानचे 2,000 रुपये आणि नमोचे 2,000 रुपये असे दोन्ही हप्ते एकत्र आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण 4,000 रुपये जमा होऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला हे हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी कोणकोणती महत्त्वाची कामे करावी लागणार आहे, त्यामध्ये तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तर तो जर नो असेल तर तो तुम्हाला येस करणं खूप अनिवार्य आहे किंवा महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं आहे. याचं कारण मित्रांनो, आपल्याला जे काही पीएम किसान, नमो शेतकरी, पीक विमा कुठलेही सरकारकडून कुठल्याही योजनेचा लाभ आपल्याला होत असतो, म्हणजे तो आपल्या डायरेक्ट DBTद्वारे आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला जातो. आणि त्यासाठी आपल्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होण्यासाठी आपला आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप गरजेचं असणार आहे. त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचं काम म्हणजे शेतकरी बांधवांना जे काही फार्मर ID card काढण्यास सांगितलेलं आहे, तर तुमच्याकडे फार्मर ID card असणं खूप महत्त्वाचं असणार आहे. ज्या शेतकरी बांधवांनी फार्मर ID card अद्यापही काढलेलं नाही, अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. 30 जूनपर्यंत फार्मर ID card काढण्यासाठी मुदत आहे आणि तुम्ही फार्मर ID card काढल्यानंतर ते पोस्टाने तुमच्या घरी येत असतं. मित्रांनो, तुम्हाला जर फार्मर ID card कुठे काढायचं माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपमध्ये सुद्धा ते काढू शकता. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर तुम्हाला पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, पीएम किसान महासन्मान निधी योजना या म्हणजेच एकंदरीत कुठल्याही सरकारी योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card हे 2025 पासून पुढे सर्व वर्षांसाठी हे लागू असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ज्या कोणी शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर ID card काढून घेतलेलं नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांनी आपापलं फार्मर ID card हे काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतो की फार्मर ID card म्हणजे काय आहे? तर जसं की तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात हे दर्शवण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असतं, त्याच पद्धतीने तुम्ही एक शेतकरी आहात हे सुद्धा फार्मर ID card दर्शवतं किंवा तुमच्या शेतीमधली सर्व माहिती त्या फार्मर ID card नंबरवरती ऑनलाईन रेकॉर्ड असणार आहे. त्यामुळे तुम्हाला फार्मर ID card हे येणाऱ्या काळासाठी खूप अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की आम्ही पीएम किसान महासन्मान निधी योजनेची KYC complete केलेली आहे आणि मग <coughs> आता आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची KYC complete करावी लागेल का? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची PM किसानची eKYC complete आहे अशा शेतकरी बांधवांनी पीएम किसान महासन्मान निधी योजनेची सेपरेट eKYC करण्याची गरज नाही, कारण जे शेतकरी बांधव पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात तेच शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी सुद्धा पात्र असतात. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण पीएम किसान, नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या रकमेमध्ये वाढ होणार का याचीही माहिती जाणून घेतलेली आहे. त्यानंतर हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, येणार तर ते केव्हा येणार ही सुद्धा माहिती जाणून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी नक्की कोणकोणती कामे करावी लागणार आहे ही सुद्धा माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा पूर्ण शेतकरी बांधवांना अधिकार असेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अनेक व्हिडिओ किंवा अनेक माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती करत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.